Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
T C S I B P S पॅटर्ननुसार विविध परीक्षा घेतल्या जातात आणि या परीक्षांमध्ये नेहमी वारंवार विचारले जाणारे काही आपण विरुद्धार्थी शब्द बघूयात. या शब्दांव्यतिरिक्त तुम्हाला अजून एक प्रश्न असतो, तो म्हणजे शुद्ध आणि अशुद्ध शब्द ओळखायचा. हे विरुद्धार्थी शब्द करतानाच आपण हे शुद्ध आणि अशुद्ध शब्दाचा देखील अभ्यास करू शकतो आणि दोन ते चार मार्क आपण फिक्स घेऊ शकतो. चला तर मग बघूयात हे विरुद्धार्थी काही महत्त्वाचे शब्द. मूर्तिपूजक, मूर्तिभंजक, सत्य, मिथ्य, नाशिवंत, अविनाशी, अनुराग, राग, अधोमुख, विमुख, अतिवृष्टी, अनावृष्टी, तत्परता, कुचराई, कृपण, उदार, मंगल, अमंगल, पौर्वात्य, पाश्चात्य, मर्त्य, अमर्त्य, विवाद, निर्विवाद, सदय, निर्दय, सधवा, विधवा, प्रमाण, अप्रमाण, खंडन, मंडन, कर्णमधुर, कर्णकटू, कठोर, मृदू, कीर्ती, अपकीर्ती, नक्कल, अस्सल, न्यूनता, विपुलता, निर्भत्सना, स्तुती, ओवळा, सोवळा, डब्बू, किरकोळ, परिहार्य, अपरिहार्य, प्रतिष्ठा, अप्रतिष्ठा, दुर्भिक्ष, सुबत्ता, अनुरूप, विजोड, आगंतुक, आमंत्रित, आगमन, निर्गमन, उपाय, निरुपाय, अतिवृष्टी, अवर्षण, इष्ट, अनिष्ट, गच्च, सैल किंवा विरळ, गतकाल, भविष्यकाळ, आसक्ती, विरक्ती किंवा अनासक्ती, अबोल, वाचाळ, अजस्त्र, चिमुकले, अव्हेर, स्वीकार, उदय, अस्त, अधोमुख, उन्मुख, अनाथ, सनाथ, आजी, माजी, आघाडी, पिछाडी, अभिमान, दुराभिमान, अनुकूल, प्रतिकूल.
Thank you for watching. Please व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.